प्रेक्षकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि चिंताजनक विषय घेऊन आलो आहोत. तुम्हाला माहिती आहे का, लवकरच भारतात 9 कोटींहून अधिक लोक बेरोजगार होऊ शकतात. कारण मागील काही वर्षांपासून जगभरात तंत्रज्ञानाची प्रगती आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIचा प्रभाव वाढत आहे. त्यातच आता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने 2025चा फ्युचर ऑफ जॉब्स रिपोर्ट सादर केला आहे आणि त्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्याचा परिणाम भारतावर कसा होईल आणि कोणत्या क्षेत्रांमध्ये नोकऱ्या कमी होऊ शकतात, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तंत्रज्ञानाची प्रगती आणि तिचा प्रभाव. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या फ्युचर ऑफ जॉब्स रिपोर्ट 2025नुसार 2030पर्यंत जगभरात 170 दशलक्ष नोकऱ्या निर्माण होणार आहेत, पण त्याचवेळी सुमारे 92 दशलक्ष नोकऱ्याही जातील. याच कारणामुळे जुन्या कौशल्यांची मागणी कमी होईल आणि तांत्रिक कौशल्यांची आवश्यकता वाढेल. विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता AI, robotics, big data आणि ऑटोमेशन यांसारख्या तंत्रज्ञानामुळे अनेक पारंपरिक नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. भारतावर होणारा प्रभाव. भारतासारख्या वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेत या बदलांचा प्रभाव अधिक दिसून येईल. डिजिटल इंडिया आणि हरित ऊर्जा प्रकल्पांमुळे IT आणि तंत्रज्ञान क्षेत्रात नवीन नोकऱ्यांचा विस्तार होईल. पण त्याचवेळी डेटा एंट्री ऑपरेटर, प्रिंटिंग उद्योगातील कामगार आणि बँक क्लर्क यांसारख्या पारंपरिक नोकऱ्या कमी होण्याची शक्यता आहे. कोणत्या 13 क्षेत्रांमध्ये नोकऱ्या धोक्यात? तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या अहवालानुसार पुढील क्षेत्रांमध्ये 2030पर्यंत नोकऱ्यांची मागणी कमी होण्याची शक्यता आहे. पोस्टल सर्व्हिस लिपिक, बँक टेलर आणि संबंधित clerk, data entry operator, cashier आणि तिकीट क्लार्क, प्रशासकीय सहाय्यक आणि कार्यकारी सचिव, छपाई आणि संबंधित व्यापार कामगार, अकाउंटिंग, बुक किपिंग आणि पेरोल क्लर्क, स्टॉक किपिंग आणि मटेरियल रेकॉर्डिंग लिपिक, ट्रान्सपोर्टेशन अटेंडंट आणि वाहक, door to door sales worker आणि news vendor, graphic designers, claim adjuster आणि इन्व्हेस्टिगेटर्स, लीगल ऑफिसर्स, टेलिमार्केटर्स. नोकरी सुरक्षित ठेवण्यासाठी काय कराल? काळाच्या वेगाने बदलणाऱ्या या नोकरी बाजारात तुमच्या नोकरीला सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्हाला काही कौशल्य शिकणे आणि अपडेट ठेवणे आवश्यक आहे. 2025 ते 2030पर्यंत 22% नोकऱ्यांमध्ये बदल होणार आहेत, ज्यामुळे 14% नवीन नोकऱ्या निर्माण होतील. तुम्हाला तांत्रिक कौशल्य शिकून बदलांच्या तयारीला लागायला हवं. सतत अपस्किलिंग करा. 2030पर्यंत जॉब मार्केटमध्ये 29% प्रमुख कौशल्य बदलतील. याचा अर्थ तुम्हाला सतत नवीन कौशल्य शिकणे आणि जुनी कौशल्य अपडेट करणे आवश्यक आहे. नोकरी सुरक्षित ठेवण्यासाठी AI, big data, cloud computing आणि इतर तंत्रज्ञानाची समज असणं महत्त्वाचं ठरेल. सारांश म्हणजे तंत्रज्ञानाच्या प्रगतीने नोकऱ्यांचा रिवाज बदलला आहे. तुम्ही आजच्या वेगवान बदलांमध्ये नोकरी टिकवून ठेवू इच्छित असाल तर नवीन कौशल्य शिकणे, तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी सज्ज राहणे आणि व्यावसायिक नेटवर्क तयार करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी सर्वांनी तयारी केली पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या विचारांच्या कमेंटमध्ये जरूर शेअर करा. तुमचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही काय पाऊल उचलत आहात ते देखील इतरांना सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि भविष्यातही बदलांसाठी सज्ज रहा.